नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. मी मिठ्ठू दगडू गदादे, गाव तांदळी, राहणार शिरूर. आयुष्यावर बोलु काही....... जगायचं राहून गेलं नाही पाहिजे. क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची खबर नाही कोणालाच. आयुष्य जातं रुसण्या फुगण्यात, आबोला पकडण्यात, बराच वेळा आधी कुणी बोलावं यातही वर्ष निघून जातात. जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कुणीच परमनंट नाही मित्रांनो. आज आहे तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच राहतात. जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसून घ्या. आलंच रडायला तर रडूनही घ्या. रुसलं असेल कुणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा. प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडेही जाऊन जगता आलं पाहिजे. नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या. लहानपणी वाटत होतं मोठं व्हावं, मोठेपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटतं पुन्हा लहान व्हावं. या सगळ्या चक्रव्यूहामध्ये जगायचं मात्र राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढावा. खूप कमावलं तरी कुठे घेऊन जायचं आहे आणि समजा कमावलंच तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे, यावरही आपला अभ्यास असायला हवा. आज मन मारून जगालही, पण तुमच्या मनाचं काय? पैसे नक्की कमवा, पण स्वतःसाठी थोडं जगा मित्रांनो. खूप काही कमवालही, पण स्वतःचे छंद, स्वतःची आवड, स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील तर मग मात्र एवढं सगळं कमावूनही आपण कफल्लकच आहोत. म्हणून म्हणतो मित्रांनो, जगायचं राहून गेलं नाही पाहिजे. खरं आहे ना? रामकृष्ण हरी.